Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे जे आहे मी ड्रॉवर सेट मागवलेला आहे, म्हणजे असं पाच ड्रॉवर काय म्हणतात त्याला, तुम्ही बघा जाता चला. तर मी हे मिशोवरून मागवलेलं आहे. Storage box, sorry, storage box five ड्रॉवरवालं मी मागवलेलं आहे. तर मला खूप आवडलेलं. मी बरंच ॲडमध्ये, व्हिडिओमध्ये बघितलेलं. तर याच्यामध्ये बराच सामान येतो. जसं की आता तुम्हाला माहिती आहे की मी नवीनच पार्लर चालू केलं आहे, तर मला सामान ठेवायला पाहिजे होतं हे. म्हणजे तसं कपाट वगैरेमध्ये तर ठेवलेलं आहे मी, पण हे इझिली पटकन आपण घेऊ शकतो, ड्रायवर वगैरेमध्ये व्यवस्थित राहतं. तर मी ते मागवलेलं आणि पाच ड्रॉवर आहे, त्याला बरंच सामान येतं त्याच्यामध्ये. आता तुम्हाला दाखवेल मी. पण हे मी मागवलं होतं मिशोवरून, पण थोडंसं डिफेक्ट असल्यामुळे आता तुम्ही इथे बघू शकता की थोडंसं हे जे स्टँडच्या जे हे होतं रॉड, त्याला ना हे फायबरचेच आहे, त्याला अशी क्रॅक गेलेली. तर मी सगळे चेक करून बघते आहे की बाकीच्यांना पण आहे का. तर त्यालाच होती एका यालाच, तरी पण मी रिस्क नाही घेतली. म्हटलं उगाचच काही ड्रॉवर नाही राहायचं त्याच्यावरती उभं, म्हणून मी ते रिटर्न करायला पुन्हा म्हणजे रिटर्न केलं ते. आणि म्हटलं नकोच, चला जाऊ द्या, आता नवीनच बघूया. तर रिटर्नचं ऑप्शन आहे म्हणून आपल्याला रिटर्न करता येतं. बाकी मिशोवरनं मी भरपूर वेळा मागवलं, तर कधी माझं असं फॉल्ट नाही निघाला कुठल्या वस्तूमध्ये, पण हे फर्स्ट टाईम निघालेलं. तर म्हटलं एवढ्या महागाची आपण मागवलं आणि असं निघालं, तर म्हणून मी रिटर्न केलं. थोडं बहुत असलं तर ते चालून जातं. आणि ॲक्च्युली काय होतं की मी जेव्हा बघितलं मिशोवरती, तर हे चारशे चारचं होतं आणि त्यांचे डिलेवरी चार्जेस मी बघितलंच नाही. Delivery charges five nine four असं काहीतरी होतं. तर म्हणजे वस्तूपेक्षा चार्जेस जास्त होते, तर तेही मला नाही आवडलं. नऊशे चोपन्न रुपये टोटल मला यायला लागले. तर मी ते रिटर्न केलं. म्हटलं नको, मी चारशे चारचंच बघितलं होतं आणि नऊशे चोपन्न पे करावं लागले. त्यानंतर मग मी ते रिटर्न केलं आणि मग फ्लिपकार्टवर बघितलं तर सेम बिलकुल होतं, पण प्राईस कमी होती. हे मला सिक्स फोर्टी सिक्सला पडलेलं आहे. तर हे आल्या आल्या मी आता तुम्हाला दाखवते, बघा. चला बघून घेऊया आपण, पूर्ण ओपन करून दाखवते मी तुम्हाला.
इथे जे आहे मी पार्सल मागवलेलं आहे आणि दाखवते त्यात काय आहे. तर ही वस्तू मी आधी मिशोवरून मागवली होती, पण ते थोडं डिफेक्ट होतं, म्हणजे ते ना एक साईडने थोडंसं क्रॅक गेलं होतं. मग ते मी रिटर्न केलं आणि त्याची प्राईससुद्धा जास्त होती. तर हे मला फ्लिपकार्टवरनं म्हणजे जवळपास तीनशे साडेतीनशे रुपयाचा फरक जाणवला. मग मी हे मिशोवर सॉरी फ्लिपकार्टवरनं मागवलं आणि लवकरसुद्धा आलं. मिशोवरनं मी बऱ्याच वस्तू मागवल्या, तर बऱ्याच वस्तू खूप छान पण निघाल्या. पण ह्या वेळेचं माझं जे पार्सल होतं ना ते डिफेक्ट होतं थोडं. डिफेक्ट म्हणजे काय झालं होतं की ह्या ज्या आहे आपल्या, हे मी ना सिक्स लेअर ड्रॉवरवालं मागवलं असं पाचचं, तर इथे अशी क्रॅक गेली होती. मग तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच. तर असं क्रॅक गेलं होतं त्याला, मग म्हटलं ते काही कामाचं नाही म्हणून मी ते रिटर्न केलं आणि मग हे मागवलं. तर हे जवळपास तीन चार दिवसातच आलं. आणि हे बघा, हा ड्रॉवर सेट आहे. आणि जसं की तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, मी आता जस्ट पार्लर चालू केलं आहे, तर मला सामान वगैरे ठेवायला लागतंच आहे. आता घरच्या घरी आहे म्हणून मी एवढं फर्निचर नाही केलं, आपलं छोटंसंच केलं चालू. तर हे स्टँड आहे त्याचं. तर आता बघूया कसं आहे. तर तर हे असे ड्रॉवर आहे त्याचे, एक दोन तीन चार पाच, पाच ड्रॉवर. आणि साईजसुद्धा ठीक आहे. हे बघा, आपल्या बऱ्याच वस्तू येऊन जातात याच्यामध्ये. आणि हे जे आहे ते याच्यावरती आपल्याला एक एक करून ड्रॉवर आत टाकायचे. आता हे ना पण अटॅच करूया, हे अटॅच करायचं आहे त्याचे हे आहे. तर मी अटॅच करूनच दाखवते तुम्हाला डायरेक्ट आता. तर हे बघा, हे मी एक अटॅच केलेलं आहे, त्याला चारी बाजूंनी हे लावून घेतलेलं आहे हे असं.
तर एक साईडचे एक ड्रॉवरचं मी लावून घेतलेलं आहे. पण काय आहे की ते मागे पुढे मागे पुढे व्हायचं माझ्याकडून, दोन तीन वेळा ते पडलं खाली आणि पुन्हा पुन्हा लावलं. जवळपास मला अर्धा पाऊण तास लागला आहे पूर्ण अटॅच करायला, कारण की साईज बरोबर समजत नव्हती मला. म्हणजे एक हातात माझा कॅमेरा पण होता आणि एका हातानेच मला अटॅच करायचं होतं, तुम्हाला दाखवायचंसुद्धा होतं. तर अशा प्रकारे मी करून घेतले, पण ते किती वेळा पडलं. मी पुन्हा लास्ट टाईम म्हटलं आता करूनच बघू. मी कॅमेरा साईडला ठेवला आणि पूर्ण अटॅच करून मग आता तुम्हाला दाखवते. तर बघा हे असं, तर इझी पण आहे, पण मला थोडासा वेळ लागला करायला. आणि हे असं तयार झालं आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला एक एक ड्रॉवर लावून दाखवणार आहे. आणि हे फाय लेअरचे तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. माझं सामान मस्तपैकी आलेलं आहे त्याच्यामध्ये. तर चला आता लावून घेऊया ड्रॉवर एक एक. आणि कलर पण खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे. आणि म्हणजे विशेष म्हणजे सामान आपलं भरपूर येतो त्याच्यामध्ये. एक साईडला ठेवलं ना आहे उभंच उभं तर खूप मस्त आहे. आपलं तेलाचे बॉटल, शॅम्पूच्या बॉटल, जे पण आहे, किचनसुद्धा तुम्ही मेकअपचं सामान ठेवू शकता. पुन्हा हा आपले हातरुमाल, सॉक्स वगैरे काय आहे आपला जो सामान वरती पडलेला आहे तो आपण याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. तर खूप छान आहे, मला तर आवडलं पर्सनली पर्सनली.
तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं असेल तर तुम्ही पण मागवा, मी खाली लिंक देऊन देईल तुम्हाला. पण दोन तीन याच्यामध्ये बघा तुम्ही, मिशोवर पण बघा आणि फ्लिपकार्टवर पण बघा, म्हणजे प्राईजमध्ये थोडासा डिफरंट आहे. तर अशा प्रकारे मी ते पहिलं तर रिटर्न केलं आणि हे मागवलं. तर कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. कमेंट करा तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही मागवलं आहे का ते पण सांगा. आणि मी तर सांगते घ्या, खूप छान आहे, स्टोरेज बॉक्स आहे. सामान आपला जो वरती पडलेला असतो, लहान पोरांचे खेळणेसुद्धा तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करू शकता, ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत ते. तर खूप छान आहे. चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Om Sairam, Shri Swami Samarth.